achalpur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज गुरुवार 19 जून रोजी दुपारी 2:30 ते 3 वाजताच्या सुमारास बाजाराच्या दिवशी भरदिवसा चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. शेतकऱ्यांच्या चुकाऱ्यासाठी बँकेतून व्यापाऱ्यांनी काढलेले 4,80,000 रुपये असलेली रक्कम अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आज गुरुवार असल्यामुळे बाजार समितीत शेतकरी आणि व्यापाऱ्यांची वर्दळ असते. नेहमीप्रमाणे बंडू बंसगोपाल अग्रवाल या व्यापाऱ्यांनी श्री जय अंबे ट्रेडर्स या प्रतिष्ठानात शेतकऱ्यांना देण्यासाठी बँकेतून रोकड काढली होती. ही रक्कम लाकडी पेटीत ठेवण्यात आली होती. बंडू अग्रवाल धान्य खरेदीसाठी काही क्षणाकरिता बाहेर गेल्याने दुकानात कोणीच नव्हते. नेमकी ही बाब हेरून अज्ञात चोरटांनी पाळत ठेवत ती पेटीच पडवली. या दरम्यान एका दुचाकी चालक बाहेर लक्ष ठेवून होता. अगदी लहान दिसणाऱ्या या चोरट्यांनी ही पेटी दुचाकी चालक येताच त्यावर ठेवून दोघेही रफूचक्कर झाले. या चोरीची माहिती होताच paratwada पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. बाजार समितीतील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संशयित चोरटा कॅमेऱ्यात कैद झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या पोलिसांकडून सदर फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्याची आणि त्यांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान भर दिवसा आणि गर्दीच्या ठिकाणी झालेल्या या चोरीमुळे व्यापाऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी परिसरातील अडत्या व्यापाऱ्यांनी केली आहे. विशेष म्हणजे चोरटे बाजार समितीच्या achalpur गेट मार्गे बाहेर पडाले असताना त्यावेळी बाजार समितीचे कर्मचारी गेटवर तैनात होते. अशा प्रकारे दिवसाढवळ्या चोरीची घटना झाल्याने बाजार समितीच्या आवारात लाखो रुपये घेऊन बसलेल्या अडत्या व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याच्या प्रतिक्रिया संचालक सतीश कुमार व्यास व भाविश अग्रवाल यांनी व्यक्त केल्या आहे. आज बाजार समितीत झालेली ही घटना पुढच्यासाठी आव्हानात्मक आहे. यावेळी बाजार समितीतील अडत्या व्यापाऱ्यांनी बाजार समिती संचालकांची भेट घेऊन यावर तात्काळ त्या उपाययोजना करण्यासंदर्भात मागणी केली आहे. मनु सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
मैं बैंक में से आया 2:45, 2:30, 1:45, 2 बजे। फिर मैंने हरिभाऊ वगैरह गणेश कड़ू ने खाना खाए। खाना खा के मैं फिर 5 मिनट मैंने बाहर जाके आता, बस उतनी देर में इसने काम बता दिया।
यानी क्या हुआ?
क्या हुआ, पेटी उठा के लेके चले गए डायरेक्ट।
पेटी में कितने थे?
पेटी में ही पैसे थे ना पूरे, कम से कम थे 4.25 से 4.5 रुपये।
कितने? 4.5 लाख रुपए आज गुरुवार के कारण लाए थे बाजार के लिए।
हाँ।
तुम वो हर्रास के लिए देखने गए थे उस समय लेके गए।
हाँ,
कितने बजे की घटना है?
ये 2 बजे की।
2 बजे चुकारी के लिए लाए थे।
हाँ,
अच्छा, टोटल कितने रुपए थे?
4.5 लाख से।
क्या नाम से फर्म है?
जय अम्बे ट्रेडर्स।
आज गुरुवारचा दिवस आहे आणि बाजार आवारामध्ये कास्तकारांनी माल आणलेला आहे. आज एक अशी घटना घडली की जय अंबे ट्रेडर्स यांच्या दुकानातून त्यांच्या पेटी सकट 4,80,000 रुपये होते. त्याच्यामध्ये दोन लोकांनी ती पेटी उचलून नेलं. बाजार समितीमध्ये जवळपास करोडो रुपयाचा व्यवसाय होतो. आदिवासी कास्तकार फार दुरून येतात आणि याच्यासाठी थोडंसं बाजार समितीचंही म्हणजे सिक्युरिटी वाढायला पाहिजे. तसंच आमचं अशी रिक्वेस्ट आहे पोलीस स्टेशनला की त्यांनी आपली एक दोन पेट्रोलिंग बाजार यार्डमध्ये दर गुरुवारी फिरवायला पाहिजे.
Audio Jungle.